आमचा विश्वास आमची बातमी पासून उपमहापौरच्या इलेक्शन नंतर जे काही शिवसैनिक असतील किंवा सगळ्यांमध्ये जे काही नाराजीचं वातावरण पसरलं होतं त्या संदर्भात स्वतः मी सुद्धा का बा शेवटी याच्यामध्ये काय असं रेस असती कोणाला एखाद्याला पद भेटते एखाद्याला भेटत नाही त्यामध्ये मी सुद्धा उपमहापौर पदाच्या रेसमध्ये होतो मान्य सुवर्णताई होत्या राहुलजी दिवे होते त्यामध्ये विलास शिंदे यांना वरतून पक्षप्रमुखांनी आदेश दिले व त्याप्रमाणे त्यांना उपमा उपमहापौर पदाची संधी मिळाली पण त्यानंतर भरपूरसे नाराजीचा जो सूर होता का सगळे नाराज होते शिवसैनिक सगळ्यांचे मला फोन चालवते त्यामुळे मी सुद्धा फोन बंद करून दोन दिवस एकदम शांततेत काय एक निर्णय घ्यायचा साहेबांना पण पन भेटून सांगितलं पाहिजे सर्व शिवसैनिकांनी तर मला सुद्धा न्याय द्या पण पक्षप्रमुखांनाच आमच्या सगळ्या पक्षांबद्दलचे सगळे नगरसेवक असतील पदाधिकारी असतील सगळ्यांबद्दल त्यांची जे काय आस्था आहे त्यांनी स्वतः माझ्या कुटुंबाला फोन केले त्यानंतर स्वतः मला फोन केले आणि सांगितलं की बंटी मी तुझ्या पाठीशी आहे तू कुठला निर्णय घेताना विचारपूर्वक घे कारण पूर्ण शिवसेना पक्ष तुझ्या बरोबर आहे तुला मोठं करण्याचं तुला तुझे स्वप्न पूर्ण करण्याचे त्यासाठी पूर्ण शिवसेना आम्ही बांधील आहोत तू कुठला चुकीचा निर्णय घेऊ नको निश्चित जे काही पक्ष प्रमुख असतील दादाजी भूषे साहेब असतील आमचे मान्य मंत्री त्यानंतर नरेशजी मस्के असतील रामजी नेपाळे असतील हेमदप्पा गोडसे असतील भाऊसाहेबजी चौधरी रामजी नेपाळे या सगळ्यांनीच सुहासन्ना कांदे मान्य आमदार या सगळ्यांनीच जे काही मला सांगितलं समजू त्यानंतर नाशिकचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांनी सर्व पक्षातील आमदार खासदार असतील ज्येष्ठ पत्रकार असतील साहित्यिक असतील प्रभागातील सर्व नागरिक असतील नाशिक शहरातील जे काही सुधारण नागरिक आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की के तुम्ही असा निर्णय चुकीचा घेऊ नका जनतेने तुम्हाला निवडून दिलाय तर त्या जनतेचा आदर राखून व त्या सगळ्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे कारण तुम्हाला जनतेने निवडून दिलंय आणि एकदम बरघोस असे मताधिकांनी निवडून दिलंय तर कुठला चुकीचा निर्णय तुम्ही घेऊ नये पक्षाने जी काही सूचना केली आहे तिचा निश्चित तुम्ही आदर करून या पुढे पक्षाने तुम्हाला निश्चित संधी मिळेल कारण तुमचं वय काही जास्त नाही अशा सर्व ज्या काही भावना होत्या व पक्षप्रमुखांचा जो काही आदेश होता त्याप्रमाणे मी महानगरप्रमुख असेल किंवा नगरसेवक पदाचा कुठलाही राजीनामा हा देणार नाही कारण जे काही जनभावना आहे त्या जनभावनेचा आदर करून हा निर्णय मी आज घेत आहे की जे काही ठरलं होतं का राजीनामा द्यायचा पण पक्षप्रमुखांनी जे काही मला सूचना केली की निश्चित तुला न्याय मिळेल तुला सुद्धा भविष्यात संधी मिळेल कारण पक्षामध्ये सगळ्यात पहिले तू आलेला आहे निश्चित तुला सुद्धा न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही असा आदेश मला दिल त्यांनी दिला आहे त्यामुळे आजो काही आणि जी काही जनभावना होती त्यामुळे राजीनामा देण्याचा निर्णय रद्द केलेला आहे त्यावेळेस पक्षप्रमुखांशी बोलणं झालेलं नव्हतं कारण त्यावेळेस ज्या काही इलेक्शन होते जिल्हा परिषद असेल पंचायत समिती यांच्या त्या इलेक्शन मध्ये साहेब पण सभेमध्ये होते व त्यावेळेस पहिले त्यांना मी भेटायला पण गेलो होतो पण त्यावेळेस काही आपले उपमुख्यमंत्री मान्य कैलासवाचे अजितदादा पवार यांचा निधनामुळे दोन दिवस ते पुण्यामध्ये होते त्यामुळे त्यांची भेट होणं राहून गेलं होतं तर ज्या काही शिवसैनिक होत्या त्या भावना आम्ही व्यक्त केल्या होत्या पण त्याचा आधार आमचा राखला गेला आहे आणि पक्षप्रमुखांनी पण आम्हाला आदेश दिलेला आहे तर तो, तो आदेश स्थिर सावध मानण्याचा काम शिवसैनिकाचा आहे साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की निश्चित तुला सुद्धा तुझा मान सन्मान जो काय येतोचित ते ठेवण्याचं काम पक्ष हे करेल त्यामुळे पक्षाने आदेश दिलाय तो तो निर्णय आता नहीं। नहीं, नहीं नहीं। मी मान्य केला आहे सांगितलं की हा निर्णय घेतलेला नाही उपमुख्यमंत्र्यांना कुठले आव्हान आम्ही दिलेलं नाही आपण बघू की जो काही निर्णय होता तो निर्णय पहिले स्थानिक पातळीवर झाला व त्यानंतर आम्हाला काय आलं कि की साहेबांनी वरतून आदेश दिले आहे कारण आतापर्यंतची पद्धत अशी की घटनेता हे नाव वरती पाडवतो इच्छुकांचे व नंतर पक्षप्रमुख जे काही पक्षाचे सचिव आहेत त्यांना आदेश करता व ते आदेश केल्यानंतर ते नाव गटप्रमुखांकडे व गटप्रमुखांचे नाव जाहीर करतो अशी पद्धत शिवसेनेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे शिवसेना स्थापन झाल्यापासून अशी परंपरा आहे आरोप हा माझा काही मी जी काय नाराजी माझी आहे जी काही खतखत सर्व शिवसेनेकांची ती मी व्यक्त केली आहे पण पर पक्षप्रमुखांनी मला जो काही आदेश दिला आहे त्यानंतर आता कुठली खतखत किंवा कुठलं कोणाचा वाद आमचा राहिलेला नाही त्या संदर्भात सर्व नगरसेवकांची मी काय पक्षप्रमुखांकडे के मागणी केली होती की सर्व नगरसेवकांना आपल्याशी इदगूच करायचं आहे जे काही नवीन पण नगरसेवक निवडून आले त्या सगळ्यांना आपण बोलवलं पाहिजे तर त्या संदर्भात उद्या नंदनवन येते दहा तारखेला सायंकाळी सात वाजता मुंबईमध्ये नंदनवन बंगल्यामध्ये बैठक आयोजित केली व त्या बैठकीमध्ये स्वतः साहेब प्रत्येक नगरसेवकाशी संवाद साधणार आहे हो स्वतः मी पण मला पण बोलवत आहे मी पण पक्षप्रमुखांनी जो काही निर्णय आम्हाला दिला आहे तो आहे त्यांनी सांगितलं की एकदा नेमणूक मी केली तर तो, तो निर्णय मी मान्य केला आहे हो नाराजी आता शिंदे साहेबांनी स्वतः मला फोन करून माहिती कुटुंबाशी माय सगळ्यांशी संवाद साधलाय पक्षप्रमुख स्वतः जेव्हा स्वतः फोन करून निर्णय सांगतायत तर निश्चित मला निश्चित न्याय मिळेल अशी मला गॅरंटी आहे निश्चित पक्षामध्ये कुठली दुसकोस यापुढे राहणार नाही त्यासाठीच मान्य शिंदे साहेबांनी उद्या जे काही बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये जे काही निर्णय ते सगळ्यांना सांगतील अनेक वेळा तुमची नाराजी बाजूलाय नाही पक्षवाढीसाठी निश्चित सर्व आम्ही प्रयत्न करत आहोत त्यानंतर जे काही आता आमचे नगरसेवक हो, जे काही थोड्या मताधिक्याने पडलेले आहेत त्यांना सुद्धा घरोघर जाऊन भेटण्याचं काम आम्ही केलं हे असेल आम्ही स्वतः प्रत्येकाला जाऊन भेटलो हो। आहोत ते कशामुळे हो पडले काय याचा सुद्धा आम्ही सगळ्यांनी एक अहवाल बनवला तो सुद्धा लवकर पक्षप्रमुखांना आम्ही देणार आहोत नाही आता इथे ऑलरेडी आम्ही चार एक नगरसेवक आहोत अजूनही सुवर्ण सगळे नगरसेवक असा विषय नाही मी काय सगळे नगरसेवक म्हणजे एक, एक स्वतःहून आले आहेत मी कुठे कोणाला आव्हान केलं नाही किंवा कुठल्या पदाधिकाऱ्यांना आव्हान केलेलं नाही कारण जो काही व्यक्तिगत माझा निर्णय होता त्या निर्णयासंदर्भात आधी पत्रकार परिषद मी आयोजित केली अंतर्गत घटनाबाजी देखील आलेली होती आणि गटनेते पदावर देखील तुम्ही बोलणे होता मग हे सगळं तुम्ही एकनाथ शिंदे मांडले या सर्व भावना उद्या त्यांनी मीटिंग आयोजित केली नंदनवन मध्ये निश्चित सर्व नगरसेवक असतील स्वतः मी असेल ज्या काही आमच्या भावना आहेत त्या भावना पोहोचवण्याचं काम आम्ही शिंदे साहेबांपर्यंत उद्या करणार आहोत व निश्चित पक्षप्रमुख त्यातून निर्णय घेऊन चांगला असा मार्ग काढून सगळ्यांमध्ये सुसंवाद जो आहे तो तयार करतील अशी आम्हाला गवय नॉट रिचेबल होण्याचं कारण असं होतं का ज्या काही शिवसैनिक का असतील स्थानिक नागरिक असतील या सगळ्यांच्या ज्या काही भावना होत्या जे मला वारंवार सगळ्यांचे फोन चालू होते व त्यामुळे मी सुद्धा फोन बंद करून काहीतरी आपण निर्णय आपला चुकायला नको किंवा आपण रागाच्या भरात काही आपल्याकडून चूक व्हायला नको आपण शिवसैनिक आहोत तर पक्षप्रमुखांचे आदेश आपण पाहिले पाहिजे हे मनात ठेवून मी फोन बंद ठेवले होते नाही पक्षप्रमुखांनी पहिले आदेश दिले जे काही आदेश आहेत ते आम्हाला नंतर माहीत झालं का त्यांनी असे आदेश दिले आहेत कारण आतापर्यंतची पद्धत अशी आहे की गटप्रमुख वरती नावं पाठवता नावं पाठवल्यानंतर त्यावर निर्णय वरतून पक्षप्रमुख घेता व हो, शिवसेना पक्षाचे सचिव आहेत त्यांचं लेखी पत्र हे गटनेत्यांना प्राप्त होतं त्यानंतरच तो निर्णय होतो मोठा निर्णय सहभागी करून घेतात आणि आपलं शासन तुमचा विश्वास आमची बातमी